निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. पत्रकार हा समाजाचा आरसा असून समाजातील अपप्रवृत्ती, अन्याय याविरुद्ध आवाज उठवित असतो. समाजाला योग्य दिशा दाखवण्याचं काम पत्रकार करतात, असं प्रतिपादन माजी आमदार वैभवराव पिचड यांनी काढलं आहे. दर्पणकार आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांच्या स्मरणार्थ मराठी पत्रकार परिषद व श्री स्वामी समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजूर यांच्या संयुक्त विद्यमाने राजूर येथे पत्रकार दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व पत्रकारांचा सत्कार माजी आमदार वैभवराव पिचड, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे, मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आणि त्यांनी मला पेपरची एजन्सी दिल्यानंतर मी सायकलवर संपूर्ण गावामध्ये पेपर वाटायचो आणि पेपर वाटता वाटता मी कॉलेजही करायचो. त्यानंतर मी पत्रकारिता करत असताना मी LICचा एजंट बी होतो आणि हे तिन्ही कामं, शिक्षणही घ्यायचं, वर्तमानपत्रही वाटायचे, LICचं कामही करायचं, अशा पद्धतीचं काम माझं सुरू झालं. आणि हळूहळू मला याच्यामध्ये या कामात मी रमलो. अनेक गोष्टी अनुभवास आल्या. पत्रकारिता करत असताना अनेक प्रश्न आम्हाला सोडवता आले. कालचाच विषय कातकरी समाजाच्या प्रश्नावर आम्ही थोडा प्रकाश झोत टाकला होता. मात्र कालच सर्व कातकरी समाजात 361 कुटुंबांना जवळजवळ जातीचे दाखले, रेशन कार्ड, आधार कार्ड आणि सर्व सुविधा, अंत्योदय योजना असेल, कृषी योजना असेल, त्या सगळ्या योजनांचा त्यांना लाभ मिळाला. मविशी येथे एक कांजण्याने पीडित झालेला मविशीचा एक विद्यार्थी अगदी घरात होता आणि त्याच्यावर जे आपण म्हणतो ना अंधश्रद्धेतून भक्त येतात, अंगारे लावतात, धुपारे करतात आणि त्याच्यावर त्याला त्याचं चालू होतं. हे मला ज्यावेळेस कळालं त्यावेळेस मी त्याच्यावर प्रकाश झोत टाकला आणि मुलांनो, सरकारी यंत्रणेने हल्ली आणि ताबडतोब त्या मुलाला घेऊन नाशिकला हॉस्पिटलला नेलं. मुलगा अगदी शेवटच्या स्टेपला होता, परंतु त्याला जीवदान मिळालं. याच्यापेक्षा मला दुसरा आनंद कुठलाच नाही. एका मुलाचे प्राण मी वाचू शकलो. तसे इथं बसलेले सर्वच पत्रकार अगदी बेधडकपणे जे प्रश्न त्यांना जाणवले त्या प्रश्नावर ते प्रकाश झोत टाकतात आणि आपल्याला सर्वांना न्याय देतात. एखाद्या वेळेस अन्यायही होतो नजर चुकीने, परंतु ते सावरून घेण्याचं काम आम्हाला शेवटी करावं लागतं. पत्रकारिता काय असते हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, तुम्ही त्याचा अभ्यास करा. मी मॅडमला म्हणतो एकदा कार्यशाळा आपल्याला इथे ठेवायची आहे पत्रकारांची. त्या कार्यशाळेच्या वेळेस तुम्हाला सुद्धा ते कार्यशाळा काय असते, काय मार्गदर्शन असते, जे वरिष्ठ संपादक आमचे बसलेले आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन, आम्हाला मार्गदर्शन करतात की पत्रकारिता कशी असावी, काय करायचं असतं, काय घ्यायचं असतं, काय नाही लिहायचं असतं, हे सगळं त्याच्यामध्ये शिकवलं जातं. आणि बातम्या कशा शोधायच्या याच्याबद्दल सुद्धा ते आम्हाला मार्गदर्शन करतात. आज बाळशास्त्री जांभेकरांच्या निमित्ताने आज आपल्याला इथले सगळे पत्रकार बंधू आले, त्यांना माझं आदरणीय माजी आमदार वैभवराव पिचड यांनी त्यांचा सत्कार केला आणि आम्ही त्यामुळे उपकृत झालो मुलांना की असे जरी समाजातले जे लोक आहेत.
जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने खास करून आपल्या या स्वामी समर्थ प्रशालाच्या प्रांगणामध्ये आणि मॅडम सातत्याने एक अतिशय चांगल्या पद्धतीचे जे जे सणवार असतील किंवा महापुरुषांच्या जयंत्या असतील, पुण्यतिथी असतील, नेहमीच अतिशय चांगल्या पद्धतीने आणि योग्य पद्धतीने त्यांचा मान सन्मान होईल आणि त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव होईल या दृष्टिकोनातून सातत्याने या ठिकाणी या कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. आदरणीय काळे मॅडमनी हा कार्यक्रम घडवून आणला. बापूंना आज पत्रकार म्हणून शुभेच्छा देणार, पण मॅडमला आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांचे देखील खऱ्या अर्थाने मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अमोलजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित बापू, उपस्थित महाले सर असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशनचे माननीय दात्रे साहेब, उपस्थित सर्वच या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले पत्रकार बंधू, उपस्थित या कन्या प्रशालाचे सर्वच विद्यार्थी मित्र, खऱ्या अर्थाने आपण बघतोय की आद्य पत्रकार आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रथम त्यांना या ठिकाणी आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आदरांजली व्यक्त करत असताना आपण पाहत असाल का बऱ्याच जणांना वाटतं पत्रकार म्हणजे नेमकी काय प्रकार, आणि मॅडमनी अतिशय चांगला या ठिकाणी एक सुसंवाद घडवून आणला आणि त्यांनी देखील या ठिकाणी एक प्रश्न सांगितला किंवा त्या ठिकाणी एक मांडणी केली का समाजामध्ये शिक्षण घेत असताना प्रत्येकाला वाटतं कुणी डॉक्टर झालं पाहिजे, कुणी इंजिनियर झालं पाहिजे, कुणी चांगलं शिक्षक झालं पाहिजे. आपल्या व्यासपीठावरती माननीय दात्रे साहेब आहेत, तर त्या दात्रे साहेबांकडे पाहिल्यानंतर बऱ्याच जणांना वाटतं आपण पोलीस डिपार्टमेंटमध्ये गेलं पाहिजे, पण बहुतांश अंशी या ठिकाणी वाटतं तर होत नाही की पत्रकार म्हणायचंय म्हणून. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो का ते बापूंच्या संदर्भातली. मी ज्यावेळेस मराठी शाळेला इथं शिक्षण घेत होतो त्यावेळेस बापूंचे वडील गुरुजी आम्हाला शिकवायला होते आणि एक शिक्षकाच्या पोटी जन्म घेतलेला बापूंचा जन्म आणि जन्म झाल्यानंतर त्यांना देखील शिक्षण चांगलं झालं, शिक्षण झाल्यानंतर अनेक संध्या आल्या, परंतु संध्या आल्यानंतर आपण पाहिलं बापूंनी देखील समाजामधले जे काही वंचित लोक आहेत या वंचितांची कशा पद्धतीने सेवा करता आली पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी खऱ्या अर्थाने त्या काही पत्रकार होणं म्हणजे वेगळं वाटायचं काहीतरी गोष्ट, परंतु बापूंनी त्यावेळेस खऱ्या अर्थाने पत्रकारिता स्वीकारली आणि या पत्रकारितेला अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय दिला. त्यांना ज्यावेळेस दिसलं का समाजामध्ये रस्ते, पाणी, वीज, आरोग्य या सगळ्या गोष्टी आहेत, या कालांतराने चालतात आहेत, परंतु सर्वात महत्वाचा घटक आहे तो शिक्षणाचा. आणि त्या शिक्षणामध्ये देखील मुलींच्या शिक्षणाचा अतिशय महत्वाचा घटक आहे. तर ज्या समाजामध्ये आपण 50% महिला या ठिकाणी म्हणतो, त्या 50% महिलांना, मुलींना शिक्षणाची संधी देण्याच्या करता त्यांना ज्यावेळेस वाटलं का मुलींच्या शिक्षणाची शाळा या ठिकाणी उघडली गेली पाहिजे आणि त्यांना साथ देण्याकरता मॅडमनी देखील, म्हणजे मी जसं पाहतोय तसं पूर्ण या दोन्ही कुटुंब म्हणजे दोघांनी, मॅडम असतील आणि बापू असतील, कदाचित आपल्या मुलांकडे लक्ष कमी, पण या मुलांकडे सर्वात जास्त लक्ष देऊन पूर्णपणे ही शाळा अतिशय चांगल्या पद्धतीची झाली पाहिजे. आज इथे या ठिकाणी इथं आल्यानंतर मागच्या वेळेस आलो त्यावेळेस या वरच्या मजल्याचं काम चालू होतं मॅडम, परंतु आल्यानंतर बाबूंनी मी म्हटलं शाळा पहिले जातो, शाळा सगळी पाहिली आणि पाहिल्यानंतर खरोखर एक आनंद वाटला का जी आपण या ठिकाणी विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांना देखील चांगल्या प्रकारची एक सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून चांगली सुसज्ज इमारत उभी राहिली आणि ही सुसज्ज इमारत उभं राहत असताना त्याचबरोबर चांगले संस्कार देण्याचं देखील खऱ्या अर्थाने आपल्या हातून काम होत आहे. ही खरोखर अभिमानाची गोष्ट या ठिकाणी वाटते.
या कार्यक्रमाला माजी आमदार वैभवराव पिचड हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार परिषदेचे उत्तर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य हे होते. यावेळी राजूरचे उपसरपंच संतोष बनसोडे, युवक कार्यकर्ते निलेश साकुरे, ज्येष्ठ पत्रकार श्रीनिवास येलमामे, शांताराम काळे, प्रकाश महाले, विद्याचंद्र सातपुते, राजेंद्र जाधव, विनायक घाटकर, युवराज हंगेकर, गणेश आवारी, आबासाहेब मंडलिक, प्रशांत देशमुख, अण्णासाहेब चौधरी, अमोल पवार, प्रदीप कदम, अनिल नाईकवाडी, युवराज हंगेकर, विनायक साळवे, प्राचार्य सौ मंजुश्री काळे, मुख्याध्यापक विलास महाले, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta News bureau, Rajur.